नमस्कार बाहेर नमस्कार बाहेर पावसाचे वातावरण चालू झालेले आहे आणि पावसाचे वातावरण चालू झालेले आहे. आज आपण नवीन काहीतरी बनवूया. आज आपण ढब्बू मिरची म्हणजे ढोबळी मिरचीची भाजी बनवूया, पाणी न घालता. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे घ्यायचे, भाजलेले शेंगदाणे, थोडं खोबरं, सुकं खोबरं घ्यायचं, कोथिंबीर, आलं आल्याचा तुकडा घ्यायचा एक इंच आणि दहा बारा पाकळ्या लसूण घ्यायचा सोललेला आणि एक सात आठ म्हणजे आपल्या घरात जेवढी माणसं असतील त्याप्रमाणे आपण सिमला मिरची त्या क्वांटिटीमध्ये घ्यायची आहे. सिमला मिरची धुवून धुवून घेतलेली आहे, ती आपण चिरणार आहोत. बरोबर अशी मधोमध चिरायची, मधोमध अशी चार भाग होईल अशी चिरून घ्यायची सगळी. सिमला मिरची ही प्रत्येक चार तुकडे करून घेतलेली आहे अशी बरोबर. जर तुम्हाला त्यातल्या आतल्या ह्या बिया काढायच्या असेल त्या काढू शकता, नसेल काढायचं तरी काही हरकत नाही. आपण एका मिक्सरच्या भांड्यात हे सगळं वाटून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं घेणार आहोत, त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा सुकं वाटण आहे ते वाटून घेणार आहोत. इथे मी तीळ घेतले, पांढरे तीळ, जिरं घेतले आणि सगळ्यात पहिल्यांदा शेंगदाणे. हे कोरडा, ह्याला पाणी नाही सुटणार म्हणून हे पहिलं वाटून घ्यायचं. हे आपण बारीक करून पहिल्यांदा घेणार आहोत. वाटण काढून ठेवलेलं आहे. मग ओली कोथिंबीर, आलं लसूण आणि खोबरं हे पण बारीक करून घ्यायचं आहे. दोन्हीही मसाला वाटून तयार आहे. हे तीळ, पांढरे तीळ, शेंगदाणे आणि जिरे हे बारीक करून घेतले आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं लसूण आणि खोबरं हे वाटून घेतलं. ह्याच्यामध्ये आपण हळद हळद मिक्स करणार आहोत आणि घरगुती मसाला असेल तर कोल्हापुरी चटणी किंवा आपला काळा मसाला असतो तो आपण मिक्स करणार आहोत. आणि हे सगळं मसाला का नाही एक जीव करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये बिलकुलही पाणी नाही टाकायचं.
पूर्ण मसाला असा हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जर कोरडं वाटत असेल तुम्हाला खूपच तर तुम्ही तेलही घालू शकता. एक चमचा तेल घालून थोडं पातळ करू शकता, पण पाणी नाही घालायचं याच्यामध्ये. आता ह्या ढब्बू मिरची आपण चिरून घेतलेल्या आहे, ह्याच्यामध्ये हा मसाला आपण भरणार आहोत. हे पूर्ण एक जीव करून घ्यायचं सगळं. ह्याच्यामध्ये सगळ्या मिरच्यांमध्ये असं भरून दाबून घ्यायच्यात मिरच्या, की तो मसाला बाहेर येणार नाही. याप्रमाणे याप्रमाणे आपण सगळ्या भरून घ्यायच्या तशा हाताने असे दाबून घ्यायचे. याप्रमाणे आपण सगळ्या मिरच्या भरून घेऊ. एक तवा ठेवला आपण गरम करायला. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, एकच चमचा, जास्त नाही. तवा तापलेलाच आहे आपण. आणि एक एक करून ह्या सिमला मिरची अशा आपण भरून घेतलेल्या आहेत सगळ्या, न सुटता अशा दाबून घेतल्या त्यासाठी की मसाला बाहेर येऊ नये म्हणून आपण एक एक करून ह्या तव्यावरती सोडणार आहोत. बारीक गॅस करून आपण हे पाच मिनिटं जरा ह्या मिरच्या शिजेपर्यंत आपण ह्याला ठेवणार आहोत. यावर आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस बंद केलेला आहे. सिमला मिरची पूर्ण तयार झालेली आहे. एकही थेंब पाणी न वापरता आपण बनवलेली आहे. ज्यांना तिखट हवे असेल त्यांनी हिरवी मिरची वाटणात घातली तरी चालेल, पण अशीच शक्यतो छान लागते.
कशी वाटली ते नक्की जरूर कमेंटमध्ये सांगा.